आणि बाकीचे स्वतंत्र आज महाराष्ट्रात नवे नवे अखंड भारतात युट्यूबच्या माध्यमात घराघरात पोचलेला निखिल माने गावच्या धरकटवारी सह करतो दिजली मल्ल समाज आपला सावळेकर आणि शहाजी पवार नानाच्या दर हे चांगली पुष्टी आहे निलेश कुमार आणि ताराजी बोलते कुस्त्याचा लावून घ्या चित्त फरावच लवकर जरा सगळे कुस्ती दिसते ना बसा बसा निखिल माझ्याची लढण्याची आयोगा ठेवण्याची धप बघा माझ्यावर सुरुवाती आले तर अनुमत भाव लाव घ्या कुस्ती लहान बघा लहान नाही ती महान आहे

भारत न बापे